माझं नाव तुकाराम ढिकले, राहणार नाशिक. मी माझी एक वृत्तबद्ध रचना सादर करतो आहे. शीर्षक आहे जगणे असे जगावे. जगणे असे जगावे, या जगण्याला अर्थ मिळावा, जगणे असे जगावे.
हं.
या जगण्याला अर्थ मिळावा, जगणे असे जगावे. पाषाणावर उगवत नाही उगीच हिरवी पाती, पाषाणावर उगवत नाही उगीच हिरवी पाती, कष्ट करुनी घाम गाळावा होती त्याचे मोती.
हं. हो.
पाषाणावर उगवत नाही उगीच हिरवी पाती, कष्ट करुनी घाम गाळावा होती त्याचे मोती. रुजुनी उगणाऱ्या पात्याने रानमाळ फुल फुलवावे, रुजुनी उगणाऱ्या पात्याने रानमाळ फुलवावे, या जगण्याला अर्थ मिळावा, जगणे असे जगावे.
वा.
इतिहासाच्या पानोपाणी बगती सुंदर लेणी, इतिहासाच्या पानोपाणी बगती सुंदर लेणी, कर्तृत्वाने लखलखणाऱ्या हिऱ्यांच्या रेखाने.
वा.
इतिहासाच्या पानोपाणी बगती सुंदर लेणी, कर्तृत्वाने लखलखणाऱ्या हिऱ्यांच्या रेखाने. या जगताच्या अभिमानाचा अंश आपण बनावे, या जगण्याला अर्थ मिळावा, जगणे असे जगावे.
वा.
वा.
पशु पक्षी ही ज जन्मा येती अनेक कितीक जाती, पशु पक्षी ही जन्मा येती अनेक कितीक जाती, कवेत विश्वाला घेण्याचे बळ रे तुझ्याच हाती.
हं, हं, हं. वा वा.
वा.
मानववंश मिळालाय तुझला त्याचे सार्थक व्हावे, या जगण्याला अर्थ मिळावा, जगणे असे जगावे.
अर्थ मिळाला जगणे ऐ.
जन्म दिला मातेने तुझला धरित्रीने पोशिले, जन्म दिला मातेने तुझला धरित्रीने पोशिले, जन्मदात्री अन्नदात्रीचे ऋण रे नाही फिटले.
वा.
हं, हं, हं.
या जन्मीचे पांग फिटावे ऐसे सुंदर व्हावे, या जन्मीचे पांग फिटावे ऐसे सुंदर व्हावे,
हं, हं.
वा.
या जगण्याला अर्थ मिळावा, जगणे असे जगावे. या जगण्याला अर्थ मिळावा, जगणे असे जगावे.
वा.
वा वा वा.
अतिशय सुंदर हा, अप्रतिम.
हो.
काय.